महाड असोसिएशनच्या अध्यक्षपदी महेश पुरोहित यांची नियुक्ती. महेश पुरोहित यांच्या नियुक्तीनं कारखानदारांमध्ये आनंदाचं वातावरण. महाड औद्योगिक वसाहत ही महाराष्ट्र राज्यात नावलौकिक अशी झालेली औद्योगिक वसाहत असून या औद्योगिक वसाहतीकडे एक सर्वोत्कृष्ट एमआयडीसी म्हणून पाहिलं जातं. महाड एमआयडीसीतील कारखानदारांनी महाड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन ही एक संघटना स्थापन केली असून या मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशननं अनेक सामाजिक उपक्रम राबवले. विशेषतः महाड एमआयडीसी मार्फत कोरोना काळात उभारलेले कोरोना हॉस्पिटल अतिशय लाभदायी ठरलं होतं. त्यामुळे अनेक राजकीय नेत्यांनी, सामाजिक संस्थानांनी आणि दस्तूर खुर्द शासनाने देखील महाड एमएमएच्या या कार्याचं तोंडभरून कौतुक केलं होतं. गेली 10 वर्ष या एमएमए कमिटीवरती संभाजी पाठारे कार्यरत होते. एमएमए मार्फत अनेक चांगले उपक्रम त्यांनी आपल्या कारकिर्दीत हाती घेऊन ते तडीस देखील लावले. आता महाड एमआयडीसीतील विनती कंपनीमध्ये सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर कार्यरत असलेले आणि गेली जवळपास 32 वर्षे या एमआयडीसीमध्ये कार्य करणारे महेश पुरोहित यांची निवड करण्यात आली आहे. महेश पुरोहित हे 1992ला महाड एमआयडीसीमध्ये विनती ऑर्गॅनिक लिमिटेड या कंपनीमध्ये कार्यरत झाले आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वानं विनती ऑर्गॅनिक कंपनीच्या छोट्याशा रोपट्याचा वटवृक्ष करून दाखवला. शांत स्वभाव आणि सहनशीलता ही महेश पुरोहितांची ख्याती असून आज त्यांनी महाड औद्योगिक वसाहतीसाठी दिलेल्या योगदानाचं फळ त्यांना मिळालं आहे. महाड एमआयडीसीच्या महाड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यानं त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.